अलमट्टीच्या पाण्याची खूप सांगली आणि कराडला पुराचा फटका देते. अलमट्टीची उंची वाढवू नका अशी मागणी सगळ्या आपण भाजपचे आणि सगळे लोकप्रतिनिधी या नदीपट्ट्यातले एकत्र येऊन काही हे करणार आहे.
हा अत्यंत गंभीर विषय आहे. आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या समोर हा विषय मांडलेला आहे आणि सगळेच लोकप्रतिनिधी याच्याबद्दल खूप गंभीर आहेत. जर का धरणाची उंची वाढवली तर आणखीन आमच्या विभागामध्ये पुराची स्थिती येण्याची शक्यता वाढते आणि त्यामुळं विधानसभेमध्ये देखील आम्ही हा विषय अनेक लोक घेणार आहोत. त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना सांगून, केंद्रीय नेत्यांना देखील सांगून हा प्रस्ताव कसा थांबवता येईल जेणेकरून महाराष्ट्रातल्या लोकांना त्रास होणार नाही याच्याबद्दल परिपूर्णपणे प्रयत्न करण्याची भूमिका आम्ही सगळेजण मिळून घेणार आहोत.
कराड तालुक्याला पुराचा फटका बसतो, पुरासाठी काही उपाययोजना आतापासून, यावर्षी पाऊस पण खूप जास्त.
खरं तर या वेळेला प्रशासनाची बैठक ही आपण लवकरात लवकर घेणार आहोत आणि ज्या उपाययोजना स्थानिक प्रशासनाच्या हातात आहेत त्या सगळ्या उपाययोजना करण्याच्या बाबतीमध्ये प्रशासनाला आपण सूचना करणार आहोत आणि निश्चित जे काही शक्य आहे ते सगळं करून पूर स्थितीमध्ये लोकांचं नुकसान होऊ नये याच्यासाठी आम्ही उपाययोजना करणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची भाजपनं राज्य पातळीवर बैठका घेऊन तयारी केली आहे. आपण जिल्ह्यात कशा प्रकारे तयारी सुरू आहे? महायुतीची काही एकत्र बैठक होणार आहे?
महायुतीची एकत्र बैठक व्हावी याच्यासाठी मी आदरणीय पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेबांना देखील येणाऱ्या काही दिवसांमध्ये विनंती करणार आहे. त्याबरोबरच राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जे नेते आहेत आदरणीय मकरंद आबांशी देखील मी बोलणार आहे आणि या सगळ्यांशी बोलून संयुक्त बैठक करून एकत्रित तोडगा हा जिल्ह्यासाठी महायुतीचा निघतोय का याचा आम्ही अभ्यास करणार आहोत आणि जर का एकत्रित तोडगा निघाला तर निश्चित स्वरूपी त्याचा फायदा हा महायुतीला जिल्ह्यामध्ये होईल. पण एखाद्या मतदारसंघामध्ये महायुती होणार नसेल तर तिथं मात्र मैत्रीपूर्ण लढत करण्याच्या बाबतीमधला निर्णय घ्यायचा का हे स्थानिक नेतृत्वाशी बोलून निर्णय घेण्यात येईल.